Belgaum सीमा लढ्याचं नेतृत्व शाहू महाराज करणार आहेत. खासदार शाहू छत्रपतींनी Kolhapur आमध्येही मोठी घोषणा केली आहे. एकवीस वर्षांचा लढा देऊनही मराठी भाषिकांना न्याय मिळालेला नाहीये. अठ्ठेचाळीस खासदारांनी सीमा लढ्यासाठी एकजूट करणार. maharashtra सरकारनं आता तातडीनं हा प्रश्न सोडवण्याची गरज आहे. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले, त्यामुळे त्यांनी हा प्रश्न या प्रश्नामध्ये त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. आपण हातामध्ये लढा हातामध्ये हात घेऊन हा लढा यशस्वी केला पाहिजे. सीमा प्रश्नाबाबत राज्यातल्या अठ्ठेचाळीस खासदारांना एकत्र यावं लागेल असं देखील खासदार शाहू छत्रपतींनी म्हटलेलं आहे. Kolhapur आमध्ये त्यांनी ही महत्त्वाची मोठी घोषणा केली आहे. मराठी भाषिकांना गेल्या अनेक वर्षांपासून न्याय मिळालेला नाही अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे.
पुढे येण्याची गरज आहे.
त्यामुळं सीमा लढ्याचं नेतृत्व आता शाहू महाराज करणार आहेत.
लढवय्ये नेते म्हणून आपण त्यांच्याकडे Kolhapur वासियांच्या वतीने
maharashtra शासनाच्या माध्यमातून ही केस जवळजवळ जोमाने चालली पाहिजे. तारखा वाढवून चालणार नाहीत. तारखा वाढून वाढून आता एकवीस वर्ष झालेले आहेत तरी हीच परिस्थिती आहे. एकवीस वर्षानंतर जर ही अशीच परिस्थिती राहत असली तर मग याच्यामध्ये लोकशाही आहे कुठे असा मोठा प्रश्न येतोय. आपण म्हणतोय justice denied justice denied is delayed is justice denied, म्हणजे जेवढा वेळ झाला असेल तर आपल्याला एकवीस वर्ष न्याय मिळालाच नाही आहे असं अशी परिस्थिती आहे. न्याय मिळवायचा असेल तर योग्य काळावधी कालावधीत आपल्याला मिळाला पाहिजे.
दरम्यान अठ्ठेचाळीस खासदारांची सीमा लढ्यासाठी एकजूट करणार असल्याचं देखील खासदार शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे. Belgaum सीमा लढ्याचं आपण नेतृत्व करणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. एकमेकांना सोबत घेऊन आपल्याला हा लढा लढावा लागेल. चोवीस वर्षांचा लढा देऊन देखील मराठी भाषिकांना अद्यापही न्याय मिळालेला नाही अशी खंत देखील शाहू महाराजांनी व्यक्त केलेली आहे.
दोन हजार चार मध्ये
सीमा लढ्याचं नेतृत्व आता आपण करणार असल्याची महत्त्वाची घोषणा Kolhapur आत खासदार छत्रपती शाहू महाराजांनी केलेली आहे. अठ्ठेचाळीस खासदारांना आपण एकत्र आणणार आणि या सीमा लढ्याचं नेतृत्व करणार असल्याचं देखील शाहू महाराजांनी स्पष्ट केलेलं आहे. एकमेकांना सोबत घेऊन हातात हात घेऊन आपल्याला हा लढा उभारावा लागेल. गेल्या चोवीस वर्षांपासून अद्यापही मराठी भाषिकांना न्याय मिळाला नसल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे.
अठ्ठेचाळीस खासदार एकत्र आले तर निश्चितच त्या त्या त्याला जोर येईल, परंतु अठ्ठेचाळीस खासदार एकत्र आणणे फार कठीण आहे. हे म्हणतात शक्य आहे, त्याला आणायचा प्रयत्न करूया आपण. अठ्ठेचाळीस खासदारांना एकत्र आणायचा प्रयत्न करूया, परंतु आणि maharashtra शासनाला सुद्धा त्यांच्याकडनं जे काय करून घ्यायचं आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न करू. अठ्ठेचाळीस.